प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने राबवलेल्या आयुष्यमान भारत योजनेचा खरा गोर गरीब आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा या उद्देशाने देशभरात आरोग्य के केंद्राची उभारणी केली जात असल्याचा विश्वास कल्याण पश्चिम माजी भाजप आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केला केंद्र सरकारच्या निधीतून आणि माजी उपमहापौर उपेक्षा गोयर यांच्या पाठपुराव्याने मांड इटवाळातील आयुष्यमान भारत योजना केंद्राचा भूमिपूजन सोहळा दिमाच संपन्न झाला येथे -E केंद्र शासनाच्या निधीमधून मोदी साहेब ज्या दिवशी पंतप्रधान झाले त्यांनी अनेक योजना जाहीर केल्या त्यातली अत्यंत महत्वाकांक्षी योजना म्हणजे आयुष्यमान भारत मी आयुष्यमान भारत ही योजना फक्त जाहीर नाही केली तर ती इम्प्लिमेंट करण्याकरता विविध प्रकल्प देशभरामध्ये मोदी साहेबांनी राबवले त्याचाच एक भाग म्हणून या किटवाळा मांडा परिसरामध्ये आयुष्यमान भारत योजनेचा लाभ गोरगरीब जनतेला व्हावा या दृष्टिकोनातून एक अत्यंत चांगलं आरोग्य केंद्र या आरोग्य केंद्राच्या मार्फत आयुष्यमान भारत योजनेच्या योजनेचा लाभ हा परिसरातील नागरिकांना व्हावा आयुष्यमान भारत योजना काय आहे तर ज्या व्यक्तीचं कार्ड आयुष्यमान भारतच्या योजनेमध्ये काढलेलं आहे तर त्या व्यक्तीला घरामध्ये कोणी आजारी पडलं काही ऑपरेशन असेल तर त्याला सरकारची मदत हवी असेल तर पाच लाखाची मदत एका व्यक्तीला म्हणजे एका घरातले जर का पाच व्यक्ती असेल तर पंचवीस लाखाची मदत एका घरात दोन व्यक्ती असतील तर त्याला दहा लाखाची मदत आणि एका वर्षाकरता अशा प्रकारची जी आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची मोदी साहेबांची आहे त्या योजनेचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून दे विविध ठिकाणी देशामध्ये असे छोट्या प्रकारचे हेल्थ सेंटर हे मोदी साहेबांनी उभारलेले आहेत त्यांचा ते भाव म्हणून खरं तर उपेक्षा भोईर आणि सक्षवंतईर यांनी विशेष करून या गो या योजनेचा पाठपुरावा केला आणि आपल्या या टिठवाळामध्ये आज हे मोठं सेंटर त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न आहे पंचवीस लाखाचा निधी केंद्र सरकारचा आज आपला या योजनेकरता केंद्र सरकारकडनं उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं आज भूमिपूजन माझी